हिला गेलो मी समजावाया, हिनं वळलं मला नाचा. लागलो नादी करीन शादी तुझ्याच सोबत. हिला गेलो मी समजावाया, हिनं वळलं मला नाचाया. लागलो नादी करीन शादी तुझ्याच सोबत.
आत्ता जे तुम्ही प्रीमियम व्हिडिओ पाहिला आहे ते तुम्ही क्रेडिट करू अगदी सोप्या सोपं आहे. तर एडिटिंग या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर कोणी आपल्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असे ट्रेंडिंग टॉपिक्सवर आपल्या चॅनलवर पाहायला मिळून जाणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ क्रेडिट करण्यासाठी आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपला जे बीट मापोजे आहे ते बीट मापोजे ओपन करून घ्यायचं आहे. बीट मापोजे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काय ग्रुप पण दिले आहेत. ग्रुप दिल्यानंतर सॉंगला आपण अशा प्रकारे काय बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर जे फर्स्ट ग्रुप आहे फर्स्ट ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती एडिट ग्रुपवरती आल्यानंतर प्लस आयकॉन दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं मीडियावरती. मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो एक पेज इथून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करायचं, बॅकग्राऊंड करून घेतलं पी एन जीला कशा शेवट पण वाढवून घ्यायचं. शेवट पण वाढवून घेतलं मित्रांनो बघू शकता पी एन जीला कशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली फर्स्ट ग्रुपमध्ये एक पी एन जी ॲड झाली. ॲड झाली सेकंड ग्रुपवरती एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर तिथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. या पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड करून शेवट पण वाढवून घ्यायचे. शेवट पण वाढवून घेतल्यानंतर ह्या पण पी एन जीला कशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता दुसऱ्या ग्रुपमध्ये पण पी एन जी ॲड ॲड झाल्यानंतर तिसऱ्या ग्रुपवरती एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर इथून एक P N G P N G इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं त्या पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड करून शेवट पण वाढून घ्यायचे. मूव अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पी एन जी ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपल्या बीट मापाच्यावरती बीट मापाच्यावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तीन ग्रुपमध्ये पी एन जी आपले ॲड झाले. ॲड झाल्यानंतर जे फोर नंबरचा ग्रुप आहे त्या फोर नंबरच्या ग्रुपला टच करायचं. एडिट ग्रुपवरती एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉन क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर इथून पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर P N P N G शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर शेवट तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे चार नंबरच्या ग्रुपमध्ये पी एन जी ॲड ॲड झाल्यानंतर पाच नंबरच्या ग्रुप तिथून तुम्हाला क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर पी एन जी ॲड करून घ्या. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपले पाच ग्रुपमध्ये P N G add add plus icon click करायचं. सहाव्या ग्रुपला टच केल्यानंतर प्लस आयकॉन मिडवरती मिडवरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर ह्या पी एन जीला जिथेपर्यंत पी कट करून घ्यायचं एक पॉईंट सतरा second P N G cut करून घ्यायचं. कट करून घेतल्या मूव अँड टच क्लिक करून अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. पी एन जी ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपल्या बीट मापूची होती बीट मापूची होती. आणि मित्रांनो बघू शकता सहाही ग्रुपमध्ये आपली पी एन जी ॲड ॲड झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून प्लस आयकॉन क्लिक करायचं मिडवरती मिडवरती आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता दोन पी एन जी आपण ॲड करून घेतले. ॲड करून थ्री डॉटवर क्लिक करून फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. प्लस आयकॉन क्लिक करायचं मिडवरती मिडवरती आले मित्रांनो हे पी एन जी आपण डेमोसाठी वापरले. ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तसेच तुम्ही चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करून ठेव करून ठेवा, कारण की नवीन नवीन टॉ ट्रेंडिंग टॉपिकवर आपल्या चॅनेलवर व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जी ॲड करून घेतले. ॲड करून घेतल्यानंतर सात आठ पॉईंट आठ सेकंदवर आठ सेकंद मिडवरतीच्या मिडवरती आल्यानंतर एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ व्हिडिओ इथून ॲड करून घेतला. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता एक व्हिडिओ आपण ॲड करून घेतला. ॲड करून घेतल्यानंतर टच करायचे बेडीवर जायचे, बेडीमध्ये लाईटमध्ये जायचे, लाईटमध्ये गेला स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता इथे दिसत ते प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ टच करून ठेवायचे. टच केल्यानंतर प्लस आयकॉन कॉपी लेअर करायचं. कॉपी लेअर केल्यानंतर नऊ पॉईंट सत्तर सेकंद आल्यानंतर जे इफेक्ट आहे ते पेस्ट लेअर करायचे. पेस्ट लेअर केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. ज्या ज्या ठिकाणी बीट आहे त्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण पी एन जी ॲड केले त्याच्या ठिकाणी जे ग्रुप आहे ते पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण चार पी एन जीला इफेक्ट ब्लॅक स्क्रीनचा इफेक्ट अप्लाय करून घेतलेला आहे. शेवटच्या पी एन जीवरच्या पेस्ट लेअर करायचे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सारा ग्रुपला ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ अप्लाय झाले. अप्लाय झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्ही इम्पोर्ट केलं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पेज जे दिसत तिथून तुम्हाला टच करायचं, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचे. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपल्या बीट माप प्रोजेक्टवरती यायचे. बीट माप प्रोजेक्टवरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता आठ पाच सेकंदाची जी पिंज आहे पिंज टच केलं टच केलं इफेक्टवर जायचे. इफेक्ट केलं पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पिंजीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड पेज दिसेल तिथून तुम्हाला कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर नऊ पॉईंट सत्तावीस सेकंद दिसत ते पी एन जी टच केलं, टच केलं, पेस्ट इफेक्ट केलं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन पी एन जीला इफेक्ट झाले. आपल्या आठ सेकंदाची जी पी एन जी पी एन जीला कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर first second first second P N जीचा इफेक्ट जे आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही अजून पी पहिल्या चॅनलवर पहिल्यांदा आला तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ट्रेंडिंग टॉपिकवर आपले व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. First second first second P N G ते इफेक्ट आहे ते अप्लाय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला व्हिडिओ काय अशा प्रकारे काय क्रेडिट झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजूला दिसतं तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जे क्वालिटी आहे ती तुमच्या मनात सातशे वीसवर ठेवू शकता आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ आत्ता जे तुम्ही व्हिडिओ.